नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली. गेल्या चार महिन्यांपासून हे प्रकरण राज्यभरामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. या प्रकरणात आमदार धनंजय मुंडे यांच्यावरही आरोप झाले. हत्येचा मास्टरमाइंड असलेला walmik karad हा धनंजय मुंडे यांच्या जवळचा, त्यामुळे मुंडे यांना आपलं मंत्रिपदही गमवावं लागलं. सध्या न्यायालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. बुधवारी सुनावणीच्या दरम्यान सरकारी वकील ujjwal nikam यांनी युक्तिवाद केला. याबाबत आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील तीन आरोपींनी santosh deshmukh यांच्या हत्येची कबुली दिली आहे. आरोपींपैकी sudarshan ghule, jayram chate आणि महेश केदार यांनी पोलिसांच्या चौकशीमध्ये आपला गुन्हा कबूल केला आहे. या तीनही आरोपींनी walmik karad यांना सांगितल्यानंतर खंडणी मागितल्याची माहिती न्यायालयामध्ये दिली आहे. त्यामुळे आता walmik karad या प्रकरणात पुरता अडकल्याचं दिसतंय. या तिन्ही आरोपींनी santosh deshmukh यांच्या हत्येची कबुली देताना न्यायालयाला काय काय सांगितलं, सरकारी वकील ujjwal nikam यांनी कोणते पुरावे मांडले, या सगळ्यामुळे walmik karad कसा अडचणीत आलाय या सगळ्याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण आरोपींनी न्यायालयामध्ये हत्येची कबुली देताना काय सांगितलं ते बघू. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट ujjwal nikam यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सव्वीस मार्चला झालेल्या सुनावणीमध्ये आरोपी sudarshan ghule, jayram chate आणि महेश केदार यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी या तिघांनीही आपला गुन्हा कबूल केला. sudarshan ghule सुरुवातीला या हत्या प्रकरणात आपला सहभाग नाकारत होता, पण पोलिसांनी त्याला आवादा कंपनीमधला त्याचा धमकी देत असतानाचा व्हिडिओ दाखवला. यानंतर मात्र घुलेनं घडलेल्या गुन्ह्यामध्ये असलेल्या आपल्या सहभागाची कबुली दिली. सुदर्शन घुलेनं आम्हीच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांचा खून केला. संतोष देशमुख आणि ग्रामस्थांनी मिळून आवादा कंपनीच्या परिसरामध्ये आम्हाला मारहाण केली होती. त्या दिवशी आमच्या मित्राचा वाढदिवस होता, तेव्हा त्यांनी आम्हाला मारलं. या मारहाणीचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला. याचा राग आमच्या मनात होता. शिवाय आवादा कंपनीकडून खंडणी मिळण्यात संतोष देशमुख यांचा अडथळा येत होता, त्यामुळं आम्ही त्यांचं अपहरण करून हत्या केली. आम्ही एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये एक बैठक घेतली. त्यानंतर नांदूर फाट्याजवळच्या तिरंगा हॉटेलमध्येही विष्णू चाटे याच्यासोबत बैठक झाली होती, अशी कबुली sudarshan ghule यांनी दिली आहे. या प्रकरणातील आणखी एक आरोपी असलेल्या महेश केदार यानं संतोष देशमुख यांच्या हत्या करताना व्हिडिओ रेकॉर्ड केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. तर देशमुखांना अमानुषपणे मारहाण केल्यानंतर त्यांची पॅन्ट निर्दयीपणे काढणाऱ्या जयराम चाटे यानंही त्याच्या विरोधातले सर्व आरोप मान्य केले. या प्रकरणामध्ये या तिन्ही आरोपींनी दिलेली ही कबुली खूप महत्त्वाची आहे, कारण यामुळे आता ही केस आणखी मजबूत होणार आहे.
या प्रकरणात walmik karad हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप आहे, पण त्याचा जबाब अद्यापही समोर आलेला नाही. मात्र इतर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानं कराड या प्रकरणामध्ये पुरता अडकल्याचं दिसतंय. आता या प्रकरणामध्ये सरकारी वकील ujjwal nikam यांनी कोर्टामध्ये काय युक्तिवाद केला ते पाहू. ujjwal nikam यांनी बुधवारी पहिल्यांदा कोर्टामध्ये युक्तिवाद केला. यावेळी त्यांनी खंडणी प्रकरण, मारहाण प्रकरण आणि हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला. आवादा या ऊर्जा कंपनीचं मस्साजोगच्या शिवारामध्ये बत्तीस एकर जमिनीवर गोडाऊन आहे. त्या ठिकाणी सुनील शिंदे हे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, तर शिवाजी थोपटे हे कंपनीचे भूसंपादन अधिकारी आहेत. वाल्मिक कराडनं आठ ऑक्टोबरला कंपनीला दोन कोटींच्या खंडणीची मागणी केली होती. खंडणी दिली नाही तर काम थांबवा अशी धमकीही त्यांना दिली. sudarshan ghule हा कराडच्या गँगचा प्रमुख. सव्वीस नोव्हेंबरला तो कंपनीच्या साईटवर गेला आणि त्यांना पुन्हा खंडणीची मागणी केली. यावेळी त्यानं शिवाजी थोपटे यांना धमकीही दिली. एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या फोनवरून सुनील शिंदे यांना कॉल केला आणि पुन्हा धमकी दिली. याचं रेकॉर्डिंग निकम यांनी न्यायालयामध्ये सादर केलं आहे. सहा डिसेंबरला sudarshan ghule, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे हे आवादा कंपनीच्या मस्साजोग इथल्या ऑफिसमध्ये आले आणि त्यांनी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. हा वाद मिटवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख आणि गावातले काही लोक आले. यावेळी घुले यानं देशमुख यांना ही धमकी दिली. सात डिसेंबरला वाल्मिक कराडनं घुलेला फोन करून जे अडथळा आणतील त्यांना संपवा असं सांगितलं. ही कबुली खुद्द घुले यानं दिली आहे. निकम यांनी हे पुरावे कोर्टामध्ये सादर केले. आठ डिसेंबरला विष्णू चाटे आणि sudarshan ghule हे केज मांजर सुंबा रोडवर नांदूर फाटा इथल्या तिरंगा हॉटेलवर भेटले. यावेळी घुले यानं कराडचा मेसेज चाटेला दिला. त्यानंतर नऊ डिसेंबरला दुपारी santosh deshmukh यांचं उमरी फाटा टोल नाक्यावरून अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली. ही सगळी माहिती ujjwal nikam यांनी आपल्या बत्तीस मिनिटांच्या युक्तिवादामध्ये कोर्टाला दिली आहे. यावेळी ujjwal nikam यांनी न्यायालयासमोर एक महत्त्वाचा पुरावा सादर केला. हाच पुरावा या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला आणखी गुंतवू शकतो. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर अजूनही फरार असलेला आरोपी krishna andhale यानं walmik karad आणि विष्णू चाटे यांना तीन वेळा कॉल केला होता. याचा सीडीआर रिपोर्ट निकम यांनी न्यायालयासमोर मांडला. विशेष म्हणजे पोलिसांच्या आरोपपत्रामध्ये याचा उल्लेख नव्हता. यामुळं निकम यांनी सादर केलेला हा रिपोर्ट या प्रकरणातील अत्यंत महत्त्वाचा पुरावा मानला जातोय. हे वाल्मिक कराड याचं santosh deshmukh हत्या प्रकरणाशी असलेलं थेट कनेक्शन आहे असं निकम यांनी न्यायालयामध्ये सांगितलं. सरपंच santosh deshmukh यांचा खून एका मोठ्या कटाचा भाग आहे.
त्यात walmik karad गाईड होता तर sudarshan ghule गँग लीडर होता, असंही निकम यांनी न्यायालयाला सांगितलं. ujjwal nikam यांनी न्यायालयामध्ये सादर केलेल्या या पुराव्यांमुळे वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या आहेत, कारण तो संतोष देशमुख यांची हत्या होण्याआधी सुद्धा आरोपींच्या संपर्कात होता आणि हत्या झाल्यानंतर सुद्धा आरोपींच्या संपर्कात होता, हे आता या पुराव्यांमधून स्पष्ट होतंय. विशेष म्हणजे पोलिसांच्या आरोपपत्रामध्ये फरार आरोपीविषयी असलेला महत्त्वाचा पुरावा नसताना ujjwal nikam यांनी तो सादर करत कराडच्या अडचणी वाढवल्याचं बोललं जातंय. ujjwal nikam यांच्या युक्तिवादानंतर वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनीही कोर्टामध्ये युक्तिवाद केला. ते म्हणाले की ujjwal nikam यांनी सांगितलेल्या सर्व घटनाक्रमाचा सीडीआर आणि लोकेशन पुरावे यातला आम्हाला काहीच मिळालेलं नाही. ते मिळवण्यासाठी आम्ही अर्ज केलेला आहे. सर्व पुरावे कागदपत्र मिळाल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. यावर न्यायालयानं वकील विकास खाडे यांना निकम यांनी मांडलेले सर्व कागदपत्र उपलब्ध करून द्यावे असे आदेश दिले आहेत. या सगळ्या प्रकरणादरम्यान बीडचे निलंबित पी एस I Ranjit Kasle यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत. मुंडेंवर आरोप करताना त्यांनी वाल्मिक कराडचंही नाव घेतलं. कासले यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत मुंडेंवर आरोप केले. विधानसभा निवडणुकीमध्ये walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्या गाड्या अडवल्या म्हणून आपली बदली केल्याचे आरोप कासले यांनी केले आहेत. तपासात तडजोड केल्याच्या आरोपांवरून कासले यांचं निलंबन झालंय. निलंबनानंतर त्यांनी व्हिडिओ बनवत धनंजय मुंडे यांच्यावर हे आरोप केले. रणजित कासले आपल्या व्हिडिओत म्हणतात की विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या पैसे वाहून नेणाऱ्या गाड्या पकडण्यासाठी मी परळीमध्ये बंदोबस्त लावला होता, पण पेट्या येण्याच्या दिवशीच मुंडेंनी माझ्याकडून बंदोबस्त मागे घेतला. त्याच दिवशी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनच्या खात्यातून माझ्या खात्यामध्ये दहा लाख रुपये जमा झाले. ते का झाले? या प्रकरणाची तपासणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावी अशी मागणी कासले यांनी केली आहे. त्यामुळं वाल्मिक कराडच्या प्रकरणानंतर आता बीडमधल्या निलंबित पोलीस अधिकाऱ्यांना केलेल्या आरोपांमुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढणार का हा प्रश्न सुद्धा पुढे आला आहे. पण कोर्टातील युक्तिवाद, त्यानंतर फरार असलेल्या कृष्णा आंधळेनं वाल्मिक कराडला केलेले फोन कॉल आणि पुढे आलेला सगळा घटनाक्रम यामुळे walmik karad पुरता अडकल्याचं दिसतंय. त्याचे संबंध थेट धनंजय मुंडे यांच्यासोबत असल्यामुळे आता राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे ही आरोपांच्या आणि चौकशींच्या फेऱ्यात अडकणार का हा सुद्धा प्रश्न आहे. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी दहा एप्रिलला होणार आहे. त्यावेळी आणखी काही घडामोडी समोर येतात का? फरार असलेला कृष्णा आंधळे आता तरी सापडणार का? याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असेल. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.